यानंतर बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी हाती येते. मध्य रेल्वे सेवा पुन्हा एकदा विस्कळीत झाली आहे. टिटवाळा ते CSMT ला जाणाऱ्या लोकल ट्रेन 20 मिनिटं उशिरानं धावत आहेत. काही तांत्रिक कारणामुळे मध्य रेल्वे विस्कळीत झाली असं समजतंय. तुम्ही सुद्धा जर मध्य रेल्वेनं प्रवास करणार असाल तर आधी ही बातमी बघा. टिटवाळा ते CSMT या दरम्यान ही सेवा विस्कळीत आहे असं कळतंय. टिटवाळ्याहून CSMT ला जाणाऱ्या लोकल ट्रेन 20 मिनिटं उशिरानं धावत आहेत. काही तांत्रिक कारणामुळे अडचण निर्माण झाली आहे, ज्याच्यामुळे मध्य रेल्वेची सेवा सध्या विस्कळीत आहे. साधारणपणे 20 मिनिटं उशिरानं लोकल धावत आहेत. प्रतिनिधी प्रदीप भनगेंकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेऊया. प्रदीप, सध्या नेमकी काय परिस्थिती आहे? तांत्रिक जी अडचण होती ती दूर झाली आहे का? कधीपर्यंत सेवा पूर्ववत होईल?
आपण जर बघितलं तर तांत्रिक अडचणामुळे मध्य रेल्वे ही उशिराने धावत आहे. आपण जर बघितलं तर कल्याण, डोंबिवली, ठाणा या स्टेशनवरती ही प्रवाशांची गर्दी जमलेली आहे. 4 दिवसांच्या सुट्टीनंतर आज पुन्हा एकदा चाकरमानी कामाला जाताना कामाला जात आहेत. मात्र मध्य रेल्वे विस्कळीत असल्यामुळे चाकरमान्यांचा फटका पडलेला आहे. टिटवाळापासून मुंबईकडे जाणारे असो किंवा तुमच्या बदलापूरवरून मुंबईकडे जाणारे असो, सर्वच प्रवासी हे खोळंबलेले दिसत आहेत. तांत्रिक अडचण कारण पुढे सांगितले, मात्र एक्झॅक्ट झालं काय हे मात्र प्रशासनाकडून सांगण्यात येईल नाहीये. त्यामुळे 20 मिनिटे मध्य रेल्वे उशिराने धावत आहे. यामुळे महत्वाचे स्टेशन असतील, टिटवाळा असेल, बदलापूर असेल, कल्याण, डोंबिवली, ठाणा या स्टेशनवर गर्दी झालेली दिसते.
जी प्रदीप, हे सगळं पूर्ववत व्हायला साधारण किती वेळ लागू शकतो हे कळवलं गेलंय प्रशासनाकडून?
प्रशासनाने कशामुळे मध्य रेल्वे उशिराने हे सांगितलेलं नाहीये, त्यामुळे नक्की प्रॉब्लेम काय हे समजत नाहीये. त्यामुळे प्रशासन जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत याचं चोख उत्तर मिळू शकत नाही.
प्रदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. टिटवाळा ते CSMT या दरम्यान जाणाऱ्या लोकल ट्रेन 20 मिनिटं उशिरानं धावत आहेत. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत आहे. तुम्ही सुद्धा जर मध्य रेल्वेनं प्रवास करणार असाल तर आधी ही बातमी बघा. साधारणपणे 20 मिनिटं मध्य रेल्वेची सेवा उशिरानं सुरू आहे. टिटवाळा ते CSMT ला जाणाऱ्या या लोकल ट्रेन आहेत ज्या 20 मिनिटं उशिरानं धावत आहेत आणि त्याच्यामुळे जी मुख्य स्थानकं आहेत कल्याण, डोंबिवली, ठाणे या सगळ्या ठिकाणी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते.